तुम्ही दुचाकी चालवत असाल तर तुमच्यासाठी केंद्रीय मंत्रालयानं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता दुचाकीला एबीएस म्हणजेच आपत्कालीन ब्रेक आणि दोन हेल्मेट अनिवार्य असतील. म्हणजेच पुढे मागे बसलेल्या दोघांनाही हेल्मेट घालूनच दुचाकीवरून प्रवास करता येईल. दुचाकी चालकाच्या सोबत असलेल्या प्रवाशासाठीही हेल्मेट अनिवार्य असेल. जानेवारी 2026 पासून या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी होणार आहे. परिणामस्वरूप तुमच्या घरात तुम्हाला एक आणखी हेल्मेट लवकरात लवकर विकत घ्यावं लागणार आहे. दरम्यान अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टम म्हणजे काय ते समजून घ्या. अल्प स्वरूपात त्याला एबीएस म्हटलं जातं. हे वाहनात वापरलं जाणारं एक नवं तंत्रज्ञान आहे. अचानक ब्रेक दाबल्याच्या नंतर चाक तिथल्या तिथे न बंद होता काही काळ ते गतिमान राहील, जेणेकरून वाहनाचं संतुलन बिघडणार नाही. बऱ्याचदा रस्त्यावरील कोणत्याही प्रसंगाला सामोरं जात असताना आपत्कालीन स्थिती निर्माण झाल्यास दुचाकीचा चालक ब्रेक लावतो आणि त्यावेळेला त्याची चाकं आहे त्या स्थितीमध्येच थांबतात. परिणामी दुचाकी घसरते आणि दुचाकी चालक जखमी होतो. हे प्रकार टाळण्याच्यासाठी काही काळ चाकं गतिमान राहतील अशा स्वरूपाची ही यंत्रणा आहे. दोन हेल्मेट का गरजेची आहेत याच्या संदर्भातला तपशील येतोय. दुचाकीमध्ये सध्या केवळ चालकाकडेच हेल्मेट अपेक्षित केलं जात आहे, मात्र आता परिस्थिती बदलणार आहे. दुचाकीमध्ये दुसरी व्यक्ती जी चालकाच्या मागे बसते तिला सुद्धा हेल्मेट घालणं अनिवार्य असेल. जानेवारी 2026 पासून तुम्हाला मागे बसायचं असेल दुचाकी चालवताना तर त्यातही हेल्मेट वापरणं अनिवार्य असेल. अशानं होणारे 44% मृत्यू टाळता येतील असा एक कयास मंत्रालयाने मांडला आहे.